तर नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रवीण बोनके. कशा आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही आनंदात आणि समाधानी आहात. तर व्हिडिओला करू सुरुवात. तर आजचा व्हिडिओ आहे हेल्प, मदत. मदत खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये कोणीतरी मदत केली असेल, लक्षात घ्या. भगवान रामाला सुद्धा हनुमानजी जामुंतीने सुद्धा मदत केली होती आणि तसेच अर्जुनाला सुद्धा महाभारतामध्ये श्रीकृष्णाने मदत केली होती. म्हणजे देवाला सुद्धा मदतीची गरज पडली. तर मित्रांनो, जसे आपल्याला जर कोणीतरी मदत केली असेल, जेव्हा आपल्याला ते फील जे गुड वाटतं, तसंच ते चांगलं एक फिलिंग भेटते आपल्याला, तसेच कोणाला तरी खूप गरज आहे मदतीची. मग ते पैशामध्ये असो की तुमच्या जे बिनकामाच्या वस्तू आहेत ते जर तुम्ही देऊ शकलं कोणाला, तर ते पण खूप मोठी मदत त्या व्यक्तीला होऊ शकते. समजून घ्या, एक चांगली स्टोरी सांगतो तुम्हाला, चांगली गोष्ट आहे, लक्षात घ्या की एका हॉस्पिटलसमोर एक फळ विक्रेता असतो आणि तिथे फळ विक्रेता असतो आणि एक व्यक्ती जातो, त्याला म्हणतो सफरचंद किती काय किलो आहे? तो म्हणतो 100 रुपये किलो. तो म्हणतो अंगूर काय किलो आहे? तो म्हणतो 200 रुपये किलो. तर ते एवढे महाग. मग त्या वेळेतच एक म्हातारी बुडी येते आणि त्या म्हातारी बुडी म्हणतो सफरचंद आणि जे अंगूर असतं त्याचे काय भाव आहे? तो म्हणतो सफरचंद 30 रुपये किलो आणि अंगूर 40 रुपये किलो. तेव्हा त्या बुडीला ते अंगूर देतो आणि ती बुडी तिथून चालली जाते, म्हातारी बुडी. तर तो जो पहिला व्यक्ती असतो, जो कस्टमर असतो, तो म्हणतो, त्याला राग येतो की भावा मी तुझं काय नुकसान केलेलं आहे, माझा काय एवढा द्वेष करतो तू की मला एकदम 200 आणि 100 आणि 150 200 रुपये किलो सांगितले भाव. तर तो फळ विक्रेता चांगला उत्तर देतो, मित्रांनो तुम्ही काही माझे, तो म्हणतो की तुम्ही काही माझे दुश्मन नाही आहे. या बाईचा, या म्हातारीचा मुलगा हॉस्पिटलमध्ये भरती आहे आणि त्या डॉक्टरने सांगितले जर याला फळ खाऊ घातले तर हा वाचू शकतो, याची एनर्जी वाढेल, याचा उत्साह वाढेल आणि याला ऊर्जा मिळेल, त्यामुळे हा वाढू शकतो, तर त्याला तुम्ही रोज फळ खा. आणि या म्हाताऱ्या बाईची परिस्थिती नाही आहे की हे 200 रुपये खर्च करेल फळावर, जर मी तिला सांगितलं असतं तिने घेतलं नसतं हे फळ, म्हणून मी तिला 30 आणि 40 रुपये सांगितले. हा न सांगता देणारी त्याला मदतच आहे. तर तो जो पहिला कस्टमर असतो, ग्राहक, तो म्हणतो की तुमच्या मदतीला मी मानलं पाहिजे, अशीच मदत करत राहा. लक्षात घ्या, कोणाला कोणती मदत कशी तुमची उपयोगी पडेल सांगताच येत नाही. आपण विनाकारण काही लोकांसोबत भाव करत राहतो. म्हणजे उदाहरणार्थ एक भाजीपाला जात आहे, त्या भाजीपालासोबत भाव करतो. एखादा रिक्षा चालवत आहे, तो आपली एनर्जी देत आहे चालवण्यात, तर त्याला पण आपण भाव करतो. अशा कुठे पण आपण भाव करायला पाहिजे आणि कुठे नाही, आपल्याला हे कधी कधी कळतं पण वळत नाही. आपण एखाद्या मॉलमध्ये जातो, मॉलमध्ये आपल्याला जर आपल्याला म्हणजे आपल्या चिल्लरसुद्धा पैसे देत नाहीत वापस, तुम्हाला चॉकलेट देतात, तुम्हाला अनुभवलं असेल. आणि कुठे मूवी बघायला जातो किंवा कुठे आपण पेट्रोल घ्यायला जातो किंवा कुठे कुठल्याही मॉलमध्ये जातो मोठ्या, तर तिथे कुठलेही भाव आपण करत नाही. 1000 रुपयाची वस्तू 1200ला पण देतात ते काही काही वस्तू ब्रँडच्या नावाखाली, तेव्हा आपण तिथे भाव करत नाही. तर मदत करायला शिकलं पाहिजे. ही मदत फक्त पैसा या नावाने बी किंवा या वस्तूनेच होत नाही, तर तुम्ही तुमच्या चांगल्या बोलण्यातून मदत करू शकता. तुमच्याकडे जर समजा तुम्ही वेळ देऊ शकत असेल एखादा समाजकार्यासाठी, तर तुम्ही वेळ देऊन सुद्धा तुम्ही मदत देऊ शकता. तुम्ही कष्ट घाम करून एखाद्याचा मदत करू शकता. तुम्ही बिनाकामाच्या गोष्टी जे घरी पडलेल्या आहेत ते देऊन सुद्धा तुम्ही मदत करू शकता. कुठल्या वस्तू असतात, तर जे आपले पुस्तकं आहेत जुने, ते पुस्तक तुम्ही एखाद्या गरीब मुलाला देऊ शकता, कपडे मुलाला देऊ शकता, एखादी वस्तू तुम्हाला एखाद्या गरीबाला देऊ शकता. कुठलीही मदत, छोटीशी मदत सुद्धा एखाद्या व्यक्तीला खूप फायद्याची असू शकते.
दुसरी स्टोरी सांगतो. एक स्टोरी खूप महत्त्वाची स्टोरी, खरी रिअल स्टोरी आहे. एक मुलगा असतो भाजीपाला विक्रेत्याच्या रूम, त्याची रूम त्या विक्रेत्याजवळच असते आणि तो काय करतो, तो भाजीपालावाला त्याला रोज टमाटा आणि वांगे जे काही भाजीपाला राहिला थोडाफार त्याला देत असतो. रोज त्याला काय देतो, ते गरीब असतो, भाडं भरायला म्हणजे रूमचं भाडं भरायला सुद्धा पैसे नसतात त्याच्याकडे. त्या विक्रेत्याला माहीत असते ते भाजीपाल्यावाल्याला, तर तो काय करतो, त्याला रोज टमाटे आलू जे काय असेल ते एक एक त्याला रोज देतो. एक नंतर तो 14-15 वर्षांनी दुसऱ्या शहरामध्ये जातो आणि दुसऱ्या शहरानंतर आल्यानंतर तो मुलगा आल्यानंतर मग तो भाजीपाल्याचं काम चालूच असते विकणं. आणि एक दिवस काय होते, एक लाल दिव्याची गाडी येते आणि त्या भाजीपाल्यावर उभी राहते. आता त्या भाजीपाल्याला वाटते की आता हे नगरपालिकेची गाडी असेल आणि हा नक्की मला काय करेल, भाजीपाल्याची गाडी माझी जप्त करेल आणि मला नुकसान होईल खूप. तेव्हा तेव्हा त्या साहेबांनी त्याला साहेबाजवळ जातो, तो पाहतो तर तो हसायला लागतो. कारण हा जो 14-15 वर्षानंतर जो आलेला असतो साहेब, हा तो मुलगा असतो ज्या मुलाला याने बरेच वेळ टमाटे आणि वांगे दिलेले असतात, जे की एक छोटी मदत होती. आणि या छोटी मदतीचं रूपांतर तो एक त्या जिल्ह्याचा DYSP बनून तो मुलगा येतो. आत्ताच त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याचं नाव आहे काहीतरी संतोष पाटील नावाचं. म्हणजे एक मदत इतराचं आयुष्य बदलू शकते. तर नेहमी पुढाकार घ्या, छोटी मोठी मदत करा. मी पण माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये खूप काही मदत करत असतो. पैसा नसेल, काही लोकांना मी पैसा एवढा नाही आहे माझ्याकडे, परंतु काही थोडाफार तर मी पैसा दिलेला आहे. कोणाला 1000 2000 असे काही लागले इमर्जन्सी मी दिलेले आहे, परतीची पण अपेक्षा नाही केली. जेव्हा माझ्याकडे असतात तेव्हा मी ह्या एक माझा एक स्वभाव बनलेला आहे. दुसरी गोष्ट, मला कधी कधी वेळ द्यायला खूप आवडतो समाजासाठी, गावासाठी. मी 2-3 वेळा जवळपास रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. माझ्याकडे फोटो पण आहे, व्हिडिओ पण आहे त्याचे. माझ्याच गावामध्ये नाही तर शेजारच्या गावामध्ये सुद्धा मी जनजागृती करून मी रक्तदान शिबिर केलेले आहे. जवळपास 300 ते 400 लोकांचं रक्तदान करून आम्ही सरकारी दवाखान्यात ते दान केलेलं आहे. रक्तदान घेणे सोपं नव्हतं. लोकांना जागृत करणे, ज्यांनी आयुष्यात कधीच रक्तदान दिलं नाही, ज्या गावात कधीच रक्तदान झालं नाही, अशा गावात रक्तदान करणे एक वेळाने 3-3 4-4 वर्ष मी घेतलेले आहे. म्हणजे मला असं वाटतं की आपल्याकडे वेळ देऊ शकतो आपण, वेळ द्या. आपण का पैसा देऊ शकत नाही, कुठे काम करून आपण समाजसेवा करू शकतो, तुम्ही काम करा. तुमच्याकडे जर पैसा असेल तुम्ही पैसा देऊन काम करा, एखादी मदत करा. लक्षात घ्या, पैसा हे जे जग आहे ना, हे पैसा कमवणाऱ्या लक्षात ठेवत नाही, तर लोकांचे अश्रू पुसणाऱ्यांना लोक लक्षात ठेवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सयाजी गायकवाड यांनी मदत केली होती. नंतर त्यांनी जे दलित लोक होते त्यांचे अश्रू पुसण्याचे काम केले. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे देव आहेत, परमेश्वर आहेत. तर एक तुमची मदत लोकांचं जीवन बदलू शकते. कुठलीही मदत करा, पैसा देऊन, वेळ देऊन, समाजकार्य करून, बिनाकामाच्या घरच्या वस्तू देऊन, पुस्तकं किंवा एखादी चांगली वस्तू देऊन तुम्ही मदत करू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक्स करा. लाईक्स केल्यामुळे काय होतं की मला सुद्धा कळतं की व्हिडिओ बनवायचे आहे. पुन्हा असे व्हिडिओ तुम्हाला आवडतात, शेअर करा दोन व्यक्तींना, दोन ग्रुपला. चांगल्या गोष्टी आपण शेअर केल्या पाहिजे. तिसरी गोष्ट की तुम्ही कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला, काही सुधारणा करायची असेल तर सांगा, तुमच्या कमेंटचा आदरच आहे. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.